नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं EcoMentor या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की सेट एक्झाम म्हणजे आपली पंधरा जूनला झालेली जी सेट एक्झाम आहे त्याची अंटर आन्सर की सव्वीस जूनला आली होती, दोन जुलैला ती क्लोज पण झाली. आता वेट करतोय आपण रिझल्टचा. सो फायनली या रिझल्ट नंतर तुम्ही करणार काय, नेक्स्ट स्टेप तुमची काय असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की या सेट एक्झाम क्वालिफाय झाल्यानंतर तुमच्याकडे अपॉर्च्युनिटीज काय आहेत, संधी काय आहेत, तुम्ही काय करू शकता त्या सेट एक्झाम सोबत. ठीक आहे, बरेचसे स्टुडंट काय करतात तर आपल्याला म्हणजे ऑलरेडी जे टीचिंग फील्डमध्ये त्यांच्या नावामध्ये एक सर्टिफिकेट ॲड व्हावं यासाठी एक्झाम दिलेली. पण जे स्टुडंट नवखे आहेत किंवा ज्यांनी SET exam just for assistant professor ही पदवी प्राप्त करण्यासाठी किंवा याच्यामध्ये करिअर करण्यासाठी, टीचिंग फील्डमध्ये पुढे करिअर करण्यासाठी ज्यांनी ही संधी किंवा ही एक्झाम दिलेली आहे त्यांच्यासाठी पुढे काय काय अपॉर्च्युनिटीज आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सो होपफुली तुम्हाला हे नक्कीच हेल्पफुल ठरेल. सो व्हिडिओ पूर्ण बघा. Let's start with the video. तर सगळ्यात पहिली स्टेप जी असणार आहे, जे आपण वाट बघतोय, ज्यासाठी आपण ही एक्झाम दिलेली आहे, पंधरा जूनची एक्झाम, लक्षात घ्या, जून दोन हजार पंचवीस. So as per our analysis किंवा आपल्या एक्सपेक्टेड डेटनुसार ऑगस्ट मिड पर्यंत याचा रिझल्ट येईल, फार फार तर एंड पर्यंत. ठीक आहे, मिड किंवा एंड पर्यंत याचा रिझल्ट येईल. मग आपल्याला सप्टेंबर पासून याचा लाभ घेता येईल. पण कशा पद्धतीने, कुठे कुठे याचा लाभ घेता येईल, तर उत्तीर्ण झाल्यानंतर एक तर तुम्हाला ही असिस्टंट प्रोफेसर अशी पदवी मिळेल. असिस्टंट प्रोफेसरसाठी एक इलिजिबल सर्टिफिकेट असेल जे तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये, ठीक आहे, युनिव्हर्सिटी मान्य युजीसीच्या प्रायव्हेट कॉलेज असेल किंवा कोणतंही गव्हर्नमेंट कॉलेज असेल किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असेल, कुठल्याही कॉलेजमध्ये तुम्ही असिस्टंट प्रोफेसरचा जॉब करण्यासाठी एलिजिबल असता. ठीक आहे, त्याचबद्दल त्या पुढे जाऊन तुम्ही पीएचडी करण्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम असते त्याला तुम्ही स्किप करू शकता आणि बऱ्याच अशा जॉब अपॉर्च्युनिटीज पण आहेत ज्यामध्ये तुम्ही ही असिस्टंट प्रोफेसरचं certificate which is given by Maharashtra State Bhavan किंवा युजीसी मान्यता प्राप्त एक्झाम थ्रू तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळालेलं असणार आहे, ते तुम्ही या जॉबसाठी वापरू शकता. ठीक आहे, आता बघा याचे फायदे काय काय आहेत. जसं आपण इथं स्टार्टिंगलाच बघितले पॉइंट्स की एक तर तुम्ही असिस्टंट प्रोफेसरसाठी पात्र होता, म्हणजे कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही एलिजिबल होता असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे ह्या सेट एक्झामचा आणखीन एक असा फायदा आहे की कुठल्या विद्यापीठांमध्ये पीएचडी प्रवेशासाठी सूट मिळते. ठीक आहे, एक्झाम्शन ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, प्रत्येक युनिव्हर्सिटीची आपली एंट्रन्स एक्झाम असते ज्याच्या थ्रू तुम्ही पेटसाठी क्वालिफाय होत असता. बऱ्याच अशा युनिव्हर्सिटी आहेत, हंड्रेड आउट ऑफ एटी, समजा असं हंड्रेड पर्सेंट मध्ये एटी पर्सेंट युनिव्हर्सिटी अशा आहेत ज्या सेट क्वालिफाय स्टुडंट्सला एक्झाम्शन देतात, डायरेक्ट इंटरव्ह्यू प्रोसेससाठी बोलवतात. सो या सेट एक्झाम मध्ये क्वालिफाय झाल्याचा हा फायदा तुम्ही इथे घेऊ शकता.
ठीक आहे, पीएचडी स्कॉलर होण्यासाठी. आणि ह्या पीएचडी स्कॉलरचा आणखीन एक फायदा तुम्हाला असं होईल, जर तुम्ही पीएचडीला प्रवेश घेतला तर शिष्यवृत्ती किंवा फेलोशिपसाठी तुम्हाला उपयोगी होणार आहे. जर तुम्ही एक्झाम्शन करून पुढे गेला तर इंटरव्ह्यूमध्ये क्वालिफाय झाला तर नक्कीच पीएचडी साठी एलिजिबल होता आणि शिष्यवृत्ती फेलोशिपसाठी तुम्ही एलिजिबल होता. जर तुम्ही जॉब करत नसाल आणि जर तुम्ही पीएचडी साठी प्रिपरेशन करत असाल, म्हणजे रिसर्च करत असाल फुल टाइम, तर नक्कीच तुम्हाला फेलोशिप मिळते गव्हर्नमेंटकडून. ओके, आता ही एक्झाम म्हणजे आपल्याला माहिती आहे याचा उपयोग काय काय आहे, काय काय नेमकं तुम्हाला मिळणार आहे. पीएचडी साठी ऍडमिशन, फेलोशिप, शिष्यवृत्ती मिळेल, जॉबसाठी तुम्ही एलिजिबल आहात कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये. तर या सर्टिफिकेटला मिळवायचं कुठून, कुठे तुम्हाला हे वेबसाईटवरती मिळेल? तर बघा, याचा डिटेल व्हिडिओ मी जेव्हा तुम आपला रिझल्ट डिक्लेअर होईल किंवा सर्टिफिकेट जेव्हा अवेलेबल होईल वेबसाईटवरती त्यावेळेस तुम्हाला मी सांगेलच की कशा पद्धतीने तुम्ही तिथून सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. पण त्याआधी हा रिझल्ट नंतर ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती एस पी पी यूची सेट भवनच्या लिंकवर जाऊन तिकडे आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन जेव्हा तिथे क्लिक करतो की गेट सर्टिफिकेट किंवा सेट सर्टिफिकेटच्या लिंकवर क्लिक करून तिथे तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये हे डाउनलोड करता येणार सर्टिफिकेट. ठीक आहे, युजर नेम पासवर्ड तुमचा जो तुम्ही एक्झाम फॉर्म किंवा ऍप्लिकेशन करताना टाकला होता, तुम्हाला मिळाला होता, तोच तुम्हाला यूज करायचा आहे. बर्थडे, सीट नंबर किंवा युजर नेम पासवर्ड. ठीक आहे, हे काय करायचं आहे, हे सर्टिफिकेट जेव्हा तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्हाला ते प्रिंट काढायचं आहे आणि त्याला सेफ ठेवायचं आहे. ठीक आहे, एक तर तुम्ही पीडीएफ स्वरूपात ठेवता, पण मग पीडीएफ स्वरूपात ठेवला तर तुम्हाला गुगल ड्राईव्ह वरती तुम्हाला ठेवायचं आहे जेणेकरून ते सेफ राहील. ठीक आहे, गुगल ड्राईव्हवर ठेवा किंवा मग मेल वरती ठेवा, दोन तीन ठिकाणी मेलवर करून ठेवा जेणेकरून कुठल्या तरी मेलवरती ते सेफ राहील, डेटा क्लिअर झाला तर ते होऊ नये. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं मोबाईलमध्ये तर आपल्याला ठेवायचंच आहे. ठीक आहे, तिसरं आहे आपल्याकडे हार्ड डिस्कमध्ये ह्याला ठेवा. हार्ड डिस्क करप्ट झाली तर ते नुकसान होऊ नये किंवा मिस होऊ नये म्हणून या ठिकाणी पण असलं पाहिजे. चौथा आहे तुम्हाला हे प्रिंट काढायचं आहे, काय आपलं सर्टिफिकेट जे आहे ते प्रिंट काढायचं आहे. प्रिंट करून काय करायचं आहे, लॅमिनेशन करून ठेवायचं आहे. हे खूपच इम्पॉर्टंट असं सर्टिफिकेट आहे. जेव्हा कधी तुम्ही इंटरव्ह्यूला जाल त्यावेळेस हे सर्टिफिकेट तुम्हाला नक्कीच उपयोगी येणार आहे. ठीक आहे, हे खूप मोठं सर्टिफिकेट आहे. Then certificate मिळालं, प्रिंट काढून ठेवलं, आपल्याला संधीही माहिती आहेत की कुठे कुठे आपण हे अप्लाय करू शकतो. पण मग अर्ज कसा करायचा आणि कुठे अर्ज करू शकता, सर्च कसं करायचं की याचा जॉब कुठे आहे. तर मोस्ट ऑफ the विद्यापीठांच्या वेबसाईटवरती किंवा महाविद्यालयांच्या वेबसाईटवरती, आता बघा ज्युनियर कॉलेज किंवा सिनियर कॉलेज दोन्हीपैकी कुठेही तुम्ही असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करू शकता. ठीक आहे, सो तुम्हाला काय करायचं आहे, फक्त त्यांच्या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती वॅकन्सी त्याच्यामध्ये असेल तर त्या वॅकन्सीवरती जाऊन तुमच्या विषयाची, तुम्ही ज्या विषयामध्ये क्वालिफाय झाला त्या विषयासाठी वॅकन्सी आहे का हे चेक करा आणि त्याच्यावरती अप्लाय करा. ही झाली फर्स्ट मेथड. दुसरी मेथड तुम्ही कुठली अप्लाय करू शकता की युनि म्हणजे ह्या ज्या वेबसाईट आहेत प्रत्येक कॉलेज जे तुमच्या आजूबाजूचे कॉलेज आहेत ज्या ठिकाणी तुम्ही जॉबला जाऊ शकता, ठीक आहे, त्या सगळ्या वेबसाईटच्या ईमेल ॲड्रेस जो असतो, म्हणजे ज्या ठिकाणी कॉन्टॅक्टसाठी जो ईमेल ॲड्रेस दिलेला असतो त्या ईमेल ॲड्रेसवरती एक चांगला मेल कंटेंट तयार करा आणि तो मेल त्यांना शेअर करा. That is, त्या मेलमध्ये असं मेन्शन केलेलं असलं पाहिजे की I am interested for this post, I have qualified this SET exam in this examination and I would be appreciated if you give me the chance or opportunity. ठीक आहे, अशा पद्धतीचा कंटेंट याच्यामध्ये आपल्याला मेन्शन करायचा आहे, पोलाइट अँड अट्रॅक्टिव्ह, आणि तुमचा एक स्पेसिफिक चांगलासा रिझ्यूम तयार करायचा आहे, ज्या रिझ्यूममध्ये हे सुद्धा मेन्शन केलेलं असेल की तुमच्याकडे सेट क्वालिफाय सर्टिफिकेट आहे, तुम्ही सेट क्वालिफाय आहात. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला सीव्ही पाहिजे, टीचिंग एक्सपिरियन्स प्रायर तुमचा काय असेल तर तो, रिसर्च पब्लिकेशन्स तुम्ही जर काही केले असेल आतापर्यंत सेट एक्झाम क्वालिफाय व्हायच्या आधी तर ते सगळं तयार ठेवायचं आहे. याचा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला वॅकन्सी जर असेल तर तिथे ती जॉब तुम्हाला मिळण्यासाठी हेल्प होते. ठीक आहे, आणि तिसरी आणि इम्पॉर्टंट गोष्ट जी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ती म्हणजे ऍप्लिकेशन जे आहे ते वेळेवर केलं पाहिजे, त्याला कधीही मिस केलं नाही पाहिजे. अपॉर्च्युनिटीची वाट बघत बसू नका. ठीक आहे, ती संधी समोरून येणार नाहीये. ठीक आहे, ती तुम्हाला मिळवायची आहे. सो ऍप्लिकेशनचा वेळ जो दिलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त वेळ घालू नका. Then guest lecture and experience, जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर मी असं सजेस्ट करेल की तुम्ही सेट एक्झाम क्वालिफाय आहात तर छोटे मोठे जे काही कॉलेजेस तुमच्या जवळपास असतील त्या ठिकाणी गेस्ट लेक्चर घ्या तुमच्या विषयाशी रिलेटेड. सब्जेक्ट कुठला असला पाहिजे, तुमच्या सब्जेक्टशी रिलेटेड. ठीक आहे, तुमचं असेल सायकोलॉजी असेल, इंग्लिश असेल, इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्री, जॉग्राफी, what ever असेल, त्याच्याने काय होईल तर तुमचं टीचिंग स्टाईल जी आहे ती सुधारेल किंवा स्टुडंटशी कसं इंटरॅक्ट करायचं किंवा त्यांना फेस कसं करायचं याबद्दल तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुमचा अनुभव जो आहे तो त्या ठिकाणी मेन्शन करू शकता. तर नवखा जर विद्यार्थी असेल जो मास्टर केल्या केल्या सेट एक्झाम क्वालिफाय झालाय तर त्याला जर जॉबसाठी जायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, सर्व सुरुवातीला थोडे एक सहा महिने तरी गेस्ट लेक्चर द्या. तसंही आता ऑगस्टमध्ये रिझल्ट येतोय, जून जुलैमध्ये परत वॅकन्सी येत असतात, तर त्यावेळेला तोपर्यंत तुम्ही गेस्ट लेक्चर घ्या. जर वॅकन्सी असेल, जॉब मिळाला तर ओके, नाही मिळाला तर गेस्ट लेक्चर घ्या. गेस्ट लेक्चरने तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, स्टुडंट्सला कसं फेस करायचं, त्यांच्या प्रश्नांना कसं टॅकल करायचं हे तुम्हाला समजेल आणि हा एक्सपिरियन्स मग तुम्ही तुमच्या रिझ्यूममध्ये जॉईन करा. ठीक आहे, then असं असेल की तुम्हाला सेट क्वालिफाईड आहात पण जॉब मिळत नाहीये, मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, नेटसाठी पण अप्लाय करायचा आहे, ज्याच्यातून जी आर एफ मिळेल. जी आर एफ मधून तुम्ही रिसर्च करू शकता, रिसर्च स्कॉलरशिप म्हणजे रिसर्च करत असताना फेलोशिप मिळेल. युपीएससी आहे, एम पी एस सी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या एक्झामचा किंवा ह्या सेट क्वालिफाईड सर्टिफिकेटचा वापर करून यांच्यामध्ये जे काही लेक्चररशिप किंवा असिस्टंट प्रोफेसरसाठी ज्या जागा आहेत त्या तुम्ही मिळवू शकता किंवा पीएचडीला प्रवेश घेऊन रिसर्चमध्ये करिअर करू शकता. रिसर्चमध्ये पण भरपूर स्कोप आहे. रिसर्च तुम्ही इथेही करू शकता, आउट ऑफ इंडियाही करू शकता. रिसर्च स्कॉलर होण्यासाठी तुम्हाला पीएचडी साठी सुद्धा सेट सर्टिफिकेटचा उपयोग होऊ शकतो. ठीक आहे. Other than this you can online teaching platform जे आहेत, एडटेक प्लॅटफॉर्म्स, त्यावर सुद्धा जॉब शोधू शकता. ठीक आहे. If you have experience, त्यांचे पण वेगवेगळे क्रायटेरियाज असतात, त्या क्रायटेरियाज मधून तुम्ही जाऊन तिकडे तुमचा परफॉर्मन्स देऊ शकता आणि तिकडे जॉब मिळवू शकता. ठीक आहे. सो याचा निष्कर्ष काय आहे, या व्हिडिओचा मेन उद्देश काय होता, तर तुम्ही सेट क्वालिफाय होताय म्हणजे तुम्ही तुमच्या करिअरची नवीन सुरुवात करताय. तर त्या सुरुवातीला तुम्हाला काय करायचंय, तुमची व्यवस्थित दिशा निवडायची आहे. जॉब भेटतोय की नाही याला पहिले तुम्हाला हंड्रेड पर्सेंट देऊन प्रयत्न करायचा आहे आणि ते जर पॉसिबल झालं नाही तर तयारी सुरू ठेवायची आहे. म्हणजे जर सेट सर्टिफिकेट आपल्याकडे आलं नाही तर तयारी त्याची सुरू ठेवायची आहे. अदरवाईज जॉब सर्चमध्ये थोडंसं वेळ न घालवता बाकी सुद्धा बाकी ज्या मी तुम्हाला सजेशन्स दिले त्याच्याकडे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. जसं की प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यानंतर पीएचडी मध्ये आहे, रिसर्चमध्ये आहे. ठीक आहे, या सगळ्यांवर लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे. सो जो कंटेंट आहे जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, इतर इतर स्टुडंट्सला देखील याचा फायदा व्हावा म्हणून थोडंसं शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशा अनेक माहितींसाठी, म्हणजे सेटशी रिलेटेड किंवा नेटशी रिलेटेड जे काही इकॉनॉमिक्स रिलेटेड एक्झाम्स आहेत त्या सगळ्यांसाठी मी तुम्हाला गाईड करेन, अपडेट्स देत राहील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून ठेवा. ठीक आहे. Thank you for the video. All the very best.